मिरज सिविल रुग्णालयाला शंभर क्षमता असलेले बी एस सी नर्सिंग कॉलेजला मान्यता मिळाली आहे गेल्या अनेक वर्षापासून मिरज सिविल रुग्णालयामध्ये बी एस सी नर्सिंग कॉलेज असावे यासाठी मागणी होत होती वाढत्या पेशंटची संख्या लक्षात घेऊन शंभर क्षमता असलेले बी एस सी नर्सिंग कॉलेजचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला तो प्रस्ताव मंजूर व्हावा म्हणून अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नननकर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे पेटरंड शहाणे तसेच इतर नर्सिंग स्टाफ यांनी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना विनंती केली की नर्सिंग कॉलेज मिरज रुग्णालयाला मंजूर करण्यात यावे यासाठी पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा जेणेकरून चार वर्षाचे चारशे नर्सिंगचे विद्यार्थी रुग्णालयाला मिळतील तसेच सांगली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना ब्रदर व नर्स यांचा चांगला बीएससी नर्सिंगचा कोर्स करता येईल तसेच मिरज शासकीय रुग्णालयाचा दर्जा अजून उत्तम करता येईल हे ही सर्वांचे हित लक्षात घेता पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दोन वेळा वैद्यकीय शिक्षणमंत्री संबंधित सचिव यांच्यासोबत नर्सिंग कॉलेजला मान्यता मिळावी म्हणून मिरज रुग्णालय प्रशासनासोबत मीटिंग लावली व त्या प्रस्तावास मान्यता द्यावी म्हणून खूप प्रयत्न केले अखेर सर्वांच्या प्रयत्नांना यश आले व शंभर क्षमता असलेले नर्सिंग कॉलेजला मान्यता मिळाली त्यामुळे सर्व रुग्णालयामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले सर्वांनी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आभार मानले आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज यासाठी शंभर कॅपॅसिटीचे नर्सिंग कॉलेजसाठी मान्यता काल कॅबिनेटमध्ये देण्यात आली बऱ्याच वर्षापासून नर्सिंग कॉलेज आपल्या मिरज मेडिकल हॉस्पिटलसाठी व्हावं असं इथील नर्सेस तसेच मेट्रा यांची सगळ्यांची तसेच या कॉलेजची डिमांड होती त्या डिमांडनुसार आम्ही प्रस्ताव शासनास मंजुरीसाठी पाठवला हो व तो प्रस्ताव मंजूर होण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासाठी त्यांच्याकडे आम्ही ती मागणी केली व विनंती केली की त्यांनी लक्ष घालावे व हे मंजूर करण्यात यावी त्यावेळी त्यांनी विचारलं त्याचा फायदा काय होणार जेव्हा त्यांना समजले की जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी ह्या प्रोसेसमध्ये भाग घेऊन नर्सेसच्या कोर्ससाठी इलिजिबल होऊ शकतात व पुढे जाऊन नर्सेस किंवा ब्रदर होऊ शकतात व दुसरी गोष्ट आपल्या हॉस्पिटलमध्ये असणारा स्टाफ हा कमी प्रमाणात असल्यामुळे व पेशंटची संख्या वाढती आहे या दृष्टिकोनातून जर नर्सिंग कॉलेज मंजूर झालं तर दरवर्षी शंभर अशी कपॅसिटी असल्यामुळे तीन वर्षाचा कोर्स असल्यामुळे तर तीनशे नर्सेस व एक वर्ष इंटर्नशिप असे टोटल चारशे नर्सेस आपल्या हॉस्पिटलसाठी अतिरिक्त मिळणार आहे व चारशे नर्सेस मिळाल्यामुळे जो हॉस्पिटलचा दर्जा आहे त्याच्यामध्ये नक्कीच फरक पडणार आहे व गुणवत्ता वाढणार आहे ह्या सर्वांचा विचार करून शासनाने काल आपल्याला शंभर कपॅसिटीचे बी एस सी नर्सिंगचे कॉलेजला मान्यता दिलेली आहे त्याबाबत डॉक्टर सुधीर नंदनकर मेट्रन शहाने तसेच सर्व नर्सिंग स्टाफ प्रस्ताव केलेले क्लॅरिकल स्टाफ व मेडिकल सुप्रिटेंडंट ऑफिस या सर्वांनीच डॉक्टर सुरेश भाऊ खाडे ज्यांनी आज प्रयत्न केले व त्यांच्या प्रयत्नांमुळे मिळाले तसेच याला मान्यता देणारे आमचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब या सर्वांचा सा, आम्ही आभार व्यक्त करू इच्छितो व नक्कीच या बी एस सी नर्सिंग कॉलेजचा फायदा सांगली जिल्ह्यातील व इतर येणारे पेशंट आहेत यांना होईल धन्यवाद